सांदनची रेसिपी मी दाखवली होती, पण आज मी फणसाचं सांदन बनवले आहे. फणसाचे सांदन बनवण्यासाठी बरका फणस वापरतात, पण मी कापा फणस वापरला आहे. सांदन बनवण्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून ते सुकवून घ्यायचे आणि मग त्याला मिक्सरमध्ये जाडसर वाटायची. त्यानंतर फणसाचे गरेसुद्धा मिक्सरला लावले. जेवढे तांदूळ तेवढेच फणसाचा पल्प घ्यायचा. इथे मी एक वाटी तांदूळ घेतले म्हणून फणसाचा पल्प एक वाटी घेतला आहे आणि त्यामध्ये एक वाटी ओला खोवलेला खोबरा मिक्स करून घेतला. हे झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी गूळ, चिमूटभर हळद आणि अर्धी वाटी पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. फणसाचे दोन प्रकार असतात, एक कापा आणि एक बरका. बरका फणस हा जास्त रसाळ असतो, तर तो सांदणसाठी वापरला तर त्याने सांदण आणखी जास्त चांगले लागतात. आता हे जे मिश्रण आहे ते गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत हे मिक्स करायचं आहे. हे सांदण मी कुकरमध्ये बनवणार आहे. तुम्ही हवं तर कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. तर यासाठी मी कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलं. कुकरच्या भांड्यात अर्ध्यापर्यंत हे मिश्रण ओतले. माझे एवढ्या साहित्यात इथे दोन भांडे बनले. हे ओतल्यानंतर कुकरच्या भांड्याला अशा प्रकारे टॅप करायची, त्यामुळे हे जे सगळं मिश्रण आहे ते एक समान पसरतं. एक साईडला मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याला उकळी आली. उकळी आल्यानंतरच हे जे भांडं आहे ते कुकरमध्ये ठेवायचं आणि त्याला 30 ते 35 मिनिटे वाफवून घ्यायची, शिट्टी लावायची नाही. 30 मिनिटानंतर या भांड्याला कुकरमधून बाहेर काढून थोडीशी थंड होऊ दिलं आणि अशा प्रकारे एका प्लेटमध्ये हे सांदण काढून घेतलं. तुम्ही बघू शकता, माझं सांदण अगदी केकसारखं बनून रेडी आहे. याला जॅकफ्रूट केक बोललं तरी काही हरकत नाही.